नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वर्धा लोकसभा क्षेत्रात थेट लढत असलेले थेट लढत असलेले महायुतीचे उमेदवार माजी खासदार रामदास तडस आणि महाविकास आघाडीचे युवा तडफदार उमेदवार अमर काळे यांनी मतदान करीत आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले. मतदान झाल्यानंतर माजी खासदार रामदास तडस यांनी प्रतिक्रिया दिली की लोकसभा निवडणूक देशाचे भविष्य घडवणारी निवडणूक असते. आपल्या देशाचा पंतप्रधान निवडण्याची महत्त्वाची जबाबदारी ही जनतेची असते, म्हणून सर्व जनतेने आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन देखील त्यांनी केले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले निर्णय आणि मी मतदारसंघात केलेली विकास कामे यावर विश्वास ठेवत मी पुन्हा निवडून येईल असा आशावाद देखील यावेळी व्यक्त केला. सोबतच माजी खासदार यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे युवा तडफदार उमेदवार अमर काळे यांनी सुद्धा मतदान करीत आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले. अमर काळे यांनी सुद्धा ही निवडणूक या निवडणुकीला महत्त्व देत मतदारसंघातील मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन केले. सोबतच ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि आपलं ते राष्ट्रीय कर्तव्य आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी यावेळी दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, वर्धा.
म्हणणं आहे तुमचं?
मतदान केलेलं आहे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे निश्चितच या निवडणुकीमध्ये मोठा विजय प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
अ, उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळे प्रचाराला कमी वेळ मिळाला. तसेच भाजपातर्फे दिग्गज नेत्यांचा सभा मतदारसंघात घेण्यात आला. तुम्हाला कमी मेळ वेळ मिळालाही तरी पण याबाबत तुमचं काय मत आहे?
हो, ते हां, जरा उमेदवारी उशिरा घोषित झाली, त्यामुळं मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचता आलं नाही, परंतु जितकं दिवस रात्र एक करून जितकं पोहोचता येईल लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत तो पोहोचण्याचा माझा प्रयत्न होता. आणि या मतदारसंघात देशाचे पंतप्रधान येऊन गेले प्रचाराकरता, मोदीजी आले, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी आले, नितीन गडकरी साहेब आले, देवेंद्र फडणवीस आले, अजितदादा पवार आले. म्हणजे मला असं वाटतं की एकट्या अमर काळेला जर हरवण्याकरता जर इतक्या मोठ्या लोकांना या ठिकाणी जर यावं लागत असेल तर मला वाटतं की इथलं रिपोर्टिंग जे आहे ते त्यांना निश्चित कळालेलं होतं आणि त्याचमुळं या सर्व याच्यातून पक्षाला वाचवण्याकरता हे सर्व लोक या ठिकाणी आलेले होते.
मतदारांना मतदान करण्याबाबत तुम्ही काय आवाहन कराल?
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे मतदानाचा आणि मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक या देशातल्या सुजाण नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असं मी त्यांना आव्हान करतो, कारण की हा अतिशय महत्त्वाचा अधिकार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून तर आपण देशाचं भवितव्य साकारतोय. म्हणजे पाच वर्ष पुन्हा देशासाठी मतदान करायला तुम्हाला पुन्हा संधी भेटणार नाही. त्यामुळे ही आजची जी संधी आहे ते देशाचं भवितव्य घडवण्याकरता आहे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.
ओके.
मी आज या ठिकाणी देवळीला माझं जन्मगाव आहे, त्या ठिकाणी माझं मतदान आहे आणि मी आता मतदान केलं आहे. जनतेलाही आवाहन करतो की लोकसभा निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक राहते. हा देशाचा प्रधानमंत्री कोण हे आपल्याला या मतदानाच्या माध्यमातून ठरवायचं आहे आणि म्हणून सर्वांना आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं.
काय वाटतो साहेब विजयाचा विश्वास?
मला शंभर टक्के विश्वास आहे. गेल्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये माझा जनसंपर्क, मी केलेले कामं, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेले निर्णय आणि विकासाचे कामं या देशात आणि विशेष म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून झालेले नॅशनल हायवे रोड आणि विकासाचे कामं, यामुळे मला शंभर टक्के पूर्ण गॅरंटी आहे की मी पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येईन.
मतदानाच्या अनुषंगाने नागरिकांना काय आवाहन कराल?
अरे मैं लोकेश को बोल रहा हूँ, लोकेश कैमरा हैंडल करेगा, फोन हैंडल करेगा, फ्रंट कैमरे
मी नागरिकाला आवाहन करतो की आपलं मत हे देशाचं भवितव्य घडवणारं मत राहते.
कैमरा कैमरा।
विकासाला आपण मतदान करावं. जो विकास झाला दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये त्याला मतदान करावं. हा देश विश्वगुरू बनावा, याची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर यावी म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याकरिता आपण सर्वांनी मतदान करावं.